मेधाताई, तुमच्या बापाचा शनिवार वाडा नाही, हा आमच्या बापाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आहे. त्यांचे
छत्रपती शिवाजी महाराज की.
त्यांच्या पेशवे हे त्यांच्याकडे पेशवे म्हणून होते त्यावेळेला. अजून जर इतिहासात मी मागं गेले तर अनेक पुरावे घेऊन येऊ शकेल, पण मला हा काय वादाचा किंवा कुठल्या एखाद्या समाजाला दुखवायचा, त्यांच्यामध्ये ते निर्माण करायचा अजिबात प्रश्न निर्माण होत नाही. परंतु मेधाताई शिक्षिका असून सुद्धा, कायद्याचं ज्ञान असून सुद्धा, विद्यार्थी घडवणारे असून सुद्धा जाणीवपूर्वक त्यांनी ही जी घटना केली आहे. माझी पोलिसांना विनंती आहे, तुम्ही जर खासदार मेधाताईवर गुन्हा दाखल नाही केला, आता आम्ही Pune मध्ये दिवाळी चालू आहे, लोकांना त्रास नको म्हणून अत्यंत सामंजस्यपणे भूमिका घेतलेली आहे.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.